Hello everyone, welcome to my YouTube channel K M Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील आणि जर तुम्हाला मी बनवलेले व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यूज टूचा यूज सेंटेन्सेसमध्ये कसा करायचा ते पाहूयात. यूज टू कोणत्या अर्थाने वापरला जातो? एखादी गोष्ट आपण पास्टमध्ये करायचो, करायचे, करत असे हे सांगण्यासाठी यूज टू वापरायचं आहे. He used to take a stand for me in every situation. तो प्रत्येक परिस्थितीमध्ये माझी साथ द्यायचा, देत असे. We used to exchange notes and study together. आम्ही नोट्स एक्सचेंज करायचो आणि अभ्यास करायचो. तर अशा प्रकारे पास्टमध्ये ज्या गोष्टी आपण करत होतो ह्या आपल्याला सांगायचं आहे, त्यासाठी आपण सेंटेन्सेसमध्ये यूज टूचा वापर करायचा आहे. त्यानंतर यूज टू आणि I N G. एखाद्या गोष्टीची सवय असणे हे आपण मेन वर्ब फॉर्मला I N G लावून सांगायचं आहे. For example, he is used to going. त्याला जाण्याची सवय आहे वॉकला, ट्रेकला किंवा मंदिरात. I am used to going. मला जाण्याची सवय आहे. We are used to going. आम्हाला जाण्याची सवय आहे. They are used to going. त्यांना जाण्याची सवय आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये यूज टू आणि used to plus I N G, main verb फॉर्मला I N G लावून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.